नमस्कार मित्रांनो, तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मी आज खूप खुश होतो, कारण का तर लहानपणापासून पाहत आलेलं स्वप्न म्हणजे रायगडावरती जाणं. ते स्वप्न आज माझं पूर्ण होणार होतं. आम्ही सर्वजण भजन मंडळ एकत्र गाडीमध्ये बसलो आणि रायगडावरती जाण्यासाठी निघालो. आम्ही घरातून चटणी आणि चपाती घेऊन गेलो होतो, कारण का तर tracking करताना आम्हाला भूक लागेल हे आम्हाला चांगलंच माहिती होतं. मग चटणी चपाती खाल्लेली आणि tracking साठी सुरुवात केलेली. किल्ल्यावरती जात असताना आम्ही वरतून जे सौंदर्य बघत होतो ते एक नंबर वाटत होतं. ते बघून मन प्रसन्न होत होतं. tracking ला जात असताना खूप जोरदार हवा सुटलेली आणि संपूर्ण किल्ला असा धुक्यामध्ये लपलेला होता. किल्ल्यावरतून वाहणारे छोटे छोटे धबधबे पर्यटकांचं मन आकर्षित करत होते. मग tracking करत करत किल्ल्याच्या प्रवेशद्वारापर्यंत पोहोचलो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय!
वरती गेल्याच्या नंतर शिरकाई देवीचं दर्शन घेतलेलं. किल्ला खूप उंचावरती आहे म्हणून किल्ल्यावरती धुकं सुद्धा खूप असतं. संपूर्ण किल्ला फिरताना मन प्रसन्न झालं आणि शेवटी जेव्हा महाराजांच्या समाधीकडे गेलो तेव्हा मात्र हृदय भरून आलं. तर याचा संपूर्ण सविस्तर ब्लॉगची लिंक खाली दिलेली आहे, तर नक्की जाऊन बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.